वाक्यप्रचार व त्यांचे अर्थ भाग 2. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त अशी माहिती. उकल होणे, कोडे सुटणे किंवा समजणे. आरोळी मारणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो मोठ्याने हाक मारणे. पोट भरणे, अन्न खाणे किंवा जेवण करणे. आळा तुटणे, जीवन विस्कटणे किंवा जीवनात दुःखद प्रसंग घडणे. हातावर हात ठेवून बसणे, काम असताना कोणतेही काम न करणे. पांग फेडणे, उपकार फेडणे, उतराई होणे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आणखी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मनात काहूर उठणे, मनात विचारांचे वादळ येणे. गहिवरून येणे, कंठ दाटून येणे. मती कुंठित होणे, विचार प्रक्रिया थांबवणे किंवा थांबणे. तरतरी पेरणे, उत्साह निर्माण करणे. तांबड फुटणे म्हणजे पहाट होणे. थंडीने अंग काकडणे, थंडीने अंग गारठणे किंवा थंडी वाजणे. दिवस माथ्यावर येणे, टळटळीत दुपार होणे. हबकून जाणे, घाबरणे किंवा भिणे.
मनात उलघाल होणे, मनाची चलबिचल होणे, मन अस्वस्थ होणे. वाटेला लागणे, मार्गाने जाणे किंवा इच्छित काम पूर्ण होणे. खुटून बसणे, रुसून बसणे किंवा नाराज होऊन बसणे. नजर खिळणे, नजर एका जागी स्थिर होणे किंवा ठेवणे. उलगडा न होणे, कोणतीही गोष्ट न समजणे किंवा न उकल होणे. हातभार लावणे, मदत करणे. गाडी रुळावर येणे, पूर्ण व्यवस्थित होणे. माघारी फिरणे, परत फिरणे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला याचे पुढील भाग पाहायचे असतील तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, घंटीचं बटन नक्की दाबा. मानेला झटका देणे, नाराजी व्यक्त करणे. साद घालणे, हाक मारणे किंवा आरोळी देणे. नजर लावणे, एकटक पाहणे. साथ देणे, सोबत असणे. आबाळ होणे, नीट देखभाल न होणे किंवा हाल होणे. स्तुती करणे, प्रशंसा करणे किंवा कौतुक करणे. मान फिरवणे, नाराजी व्यक्त करणे.
तोंड उघडणे, बोलायला सुरुवात करणे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, घंटीचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर मिळतील.